मंत्री अशोक उईकेंनी आदिवासी मुलींच्या वसतिगृहाला भेट दिली. उईकेंनी विद्यार्थिनी आणि वसतिगृहाच्या प्रशासनाशी चर्चा केली. भंडारा जिल्हा दौऱ्यादरम्यान आदिवासी विकास मंत्र्यांनी आदिवासी मुलींच्या हॉस्टेलला भेट दिली. विद्यार्थिनी आणि हॉस्टेल प्रशासनाशी चर्चा करून त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके भंडारा जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी या वसतिगृहाला भेट दिली. मंत्री अशोक उईकेंनी आदिवासी मुलींच्या वसतिगृहाला भेट दिल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तर अशोक उईके यांनी विद्यार्थिनी आणि वसतिगृहाच्या प्रशासनाशी चर्चा देखील केली आहे. या दरम्यान त्यांनी या विद्यार्थिनींच्या आणि प्रशासनाच्या समस्या देखील जाणून घेतल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे अशोक उईके यांनी आता या वसतिगृहाला भेट दिल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान या वसतिगृहामध्ये काय समस्या आहेत या जाणून देखील घेण्यात आलेल्या आहेत. आता या संदर्भात पुढची कारवाई किंवा ज्या समस्या आहेत त्या कशा पद्धतीने मंत्री सोडवणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मंत्री अशोक उईके यांनी या वसतिगृहाला भेट दिल्याचं पाहायला मिळालंय. तर हे दृश्य सध्या समोर आलेली आहे. मंत्री अशोक उईके यांनी या विद्यार्थिनींशी देखील संवाद साधलेला आहे आणि या दरम्यान या विद्यार्थिनींच्या समस्या जाणून घेतल्या.